रमेश काय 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 म्हणते मग? काय काय डॉक्टर काय म्हणे? हो डॉक्टर काय म्हणे, लेकरू हाय काय जिवंत हाय काय लेकरू हाय काय मग गेलं? आई आई चुप बस, काही बोलतं काय? काय बोलली मी? आता एवढ्या जोरात रपकन बाई पोटावर पडल्यावर त्या लेकराचं काय होणार आहे? काही बोलतो काही बोलतो म्हणजे अनुभव बोलते माझ्या अनुभव अनुभवी आम्ही असेच नाही की पांढरे फटक नाही झाले काही, काय याचे पांढरे झाले नाही, अनुभव आहेत ना सगळे. काय बोलतो म्हणजे रपकन पडली ना पोटावरती म्हणून म्हटलं मी लेकरू आहे का पटतच नाही टपकलं. आई चुप बस आता, चुप बस, जरा शुभ शुभ बोल ना, काही बोलत राहतं काय? रमेश मग काय म्हणे? हा डॉक्टरीन मॅडम काय म्हणे मग? डॉक्टरीन मॅडम तपासलं ना तिले, काय म्हणे मग मॅडम?
वहिनी ते कायच काय वहिनी, ते शिजर करा लागते म्हणते, शिजर करून लेकरू काढा लागते म्हणते.
हो काय, शिजर करायला लागते काय? काय होते ना, हां काय होते शिजर करायला लागते तर? आजकाल तर नव्याण्णव टक्के बाळ शिजरिंग होऊन राहिले, पण बाळ चांगला आहे ना, बाळाला तर काही झालं नाही ना?
नाही वहिनी, बाळाच्या डोक्याले थोडीशी इजा झाली, पण आता तरी चांगला आहे बाळ. पण सातव्या महिन्याचं म्हटल्यावर कमजोरच राहीन म्हणे. पण मग आता नाही केलं तरी बी आपल्याला धोका आहे, केलं तरी थोडाफार आहेच. मग त्यापेक्षा म्हटलं करूनच टाका आता.
हो हो काही होत नाही, काही धोका नाही आहे, सगळं चांगलं होते. थोडंसं कमजोर राहिलं कधी तर त्याच्यावर ट्रीटमेंट केलं जाते, इलाज केलं जाते. बरं तुम्ही घरी कायसाठी आले? तुम्ही तिथं पाहिजे ना, आता घरी काय आले तुम्ही?
वहिनी ते आईनं सांगितलं ना, ते गोदड्या म्हणते आणि काही तिचे कपडे आशाचे आणि काही बाळाचे कपडे लंगोट हे ते देऊन द्या बरं.
बरं तिच्या खोलीत तिची बॅग भरून ठेवलं आहे, थैली तिची, ते आणून देतो मग तुम्हाला. पण काही ड डब्याचं कसं काय? हां काही डब्याचं देऊ का, काही डबा सोबत करून देऊ काय?
नाही वहिनी, डब्याचं पाहून घेईन मी तिकडल्या तिकडे. नाही राहू द्या, अं, काय राहू द्या, फक्त अं, ते द्या फक्त कपडे द्या. बाबा दादा कोणी आलं नाही का वहिनी अजून घरी?
नाही ना, बाबा तर मंडगावला जायला आहेत लग्नाले, आणि तुमचे दादा अमरावतीला जायला आहेत, अजून आलेच नाहीत.
बरं बरं वहिनी, आले म्हणजे त्याला दवाखान्यात पाठवून द्या मग. द्या मग थैली द्या बरं.
अहो घरात तर या, चहा पाणी हात घ्या, हातपाय धुवा, काही खा, थोडंसं जेवण करा. हां लगेच निघता काय?
हो वहिनी, घाई आहे ना वहिनी. मॅडमनं कसं ऑपरेशन नेलं असेल मला वाटते आता. मग नाही आता काहीच नाही घेत मी. द्या बरं थैली द्या तेवढी.
बरं आणतो मग. आई तू जरा बोलताना विचारपूर्वक बोलत जा आई, बसकन नको बोलत जाऊ. काही बोलते काय? लेकराला काय झालं, लेकरू मेलं काय, हाय काय गेलं काय, काही बोलते काय? किती वाईट वाटलं असेल त्याला. जाऊ दे ना व, तुले बरं जायचं वाटत राहते, जाऊ दे तिकडे, काही नाही. अं, जे आहे ते बोलतो मी, माझ्या मन साफ आहे, तोंडावर तुम्ही दणके हाणून का हो शोभा, काय होईल ना ते नाही रे? मला वाटतं पोरगीच होईन बाई तिले. आ भले जाडी जड झाली बाई ती, पोरीच्या बाबतीत बाई जाडी होते, रुंदी होते. हा चांगली शीटमध्ये चांगली रुंदी झाली ती, पोरगीच होती तिले, पोरगी पोरगं नाही होत तिले.
काही काय हो ना आई, पण सुखरूप झालं पाहिजे. तू भलती पंचायत करत राहत आई, काम नाही धंदा नाही. हम्म पंचायत काय आहे त्याच्यात? तू भुलली शोभे, तू भुलली. या लोकांना तुला त्रास दिला पण मी नाही भुलली, समजलं का तुला? हा आई जाऊ दे आता, टाळी एका हाताने नसती वाजत. माया बी काही चुका होत्या, त्याच्या काही चुका होत्या, असंच आहे ना झालं ते सगळं. गलत फॅम्या गलत फॅम्यानं कसं गलत फॅम्याच माणसात दुरावे निर्माण होत असतात. हम्म, पण झालं ना सगळं आता चांगलं. आता तेच ते काय लवकर उकरू काढून राहिली. जाऊ दे बापा. शोभे चांगला मस्त चहा का आण बरं करून मला, कडक कडक मस्त गरम गरम. हा ते आण बरं. हो आणतो, थांब. ती दवाई येते ना आता. हं, त्याचा दूध डोळ्या टाईम झाला. हां त्याला काहीच माहीत नाही यातलं, शोभाले दवाखान्यात नेलं काय काय काहीच माहीत नाही त्याला. हम्म आलं आलं, सांगू नको माणसाले, राहू दे, काय सांगा लागते. मॅडम मग मा सुनीले नेलं ना शिजरींसाठी नेलं ना माया सुनीले? हो आतमध्ये नेलं तिला. आणि तिचे मिस्टर कुठे आहेत? हं? ते फॉर्मवर साईन करावं लागते ना, कुठे आहे मिस्टर तिचे? येतात मॅडम, तिचे मिस्टर येतात. बरं आम्ही केली चालते काय करू सही? हां आम्ही केली तर या सासू आहेत, या आई आहेत, हे मोठी जेठानी आहे, आम्ही शेजारच्या बाया आहोत. या तिघीपैकी कोणी चालत नाही का? नाही तसं चालते, पण आहे ना तिचा नवरा हजर, मग कशाला बसला तर मग काही हरकत नाही. कायची सही म्हणते बाबा हे बाय मॅडम, कायची सही म्हणते येईन बाई. म म म म- मायापुरीची तब्येत चांगली नाही आहे वाटते. क- मला खरं सांगा तुम्ही शांताबाई, तुम्ही तरी खरं सांगा शांताबाई मला. शांताबाई शांताबाई तुम्हाला शपथ आहे माई, अं, खरं सांगा, तब्येत चांगली नाही आहे ना आशाची, म्हणून हे मॅडम सही मागून राहिला ना? हां फार्मर सही करा, फार्मर सही करा. अं, काहून शांताबाई? अं, नवऱ्यालाच काहून, आ- आपल्याला काहून नाही? मला खरं सांगा बाई. तसं काही नाही आहे ते अं, शिजरीन हं? शिजरीन असले की नाही, शिजरीन ऑपरेशन तसंही घेतच असतात, त्याचं काम असते आहे, काही नाही होत तिले. हं? पण ते कसं कागद, आता कागदपत्र हे ते पण सर डॉक्युमेंट्स क्लिअर पाहिजे की नाही. एक एक म्हणजे काहीतरी एक फॉर्मॅलिटीज म्हणून घेतात ते, काही होत नाही पेशंटले, पण रिस्क नाहीत घेत डॉक्टर लोक. म्हणजे आबा तुम्हाला तर उलटच वाटेल नाही तर, म्हणजे कसं आहे कमी जास्त होतच होतीच की तब्येत समजा, तर म्हणून मग ते घाबरून जातात, म्हणून ते आपल्याला सही मागतात. म्हणजे कसं उद्या त्याच्यावर नाही आलं पाहिजे म्हणून. त्याच्यावर नाही आलं पाहिजे म्हणजे कसं, म्हणजे ते महापुरुषाचं ऑपरेशन चांगलं नाही करत का मग? अरे मावशी तुम्ही काय पहिल्यांदा ऑपरेशन पाहून राहिला का? हा माहीत नाही का तुम्हाला आम्ही का बरं चांगलं नाही करू? आमचं कामच ते आहे ना. हा आई पण आपला पण एक फॉर्मॅलिटीज म्हणून आम्हाला साईन करावं लागते, दुसरं काहीच नाही. एवढं कशाला घाबरून राहिला तुम्ही? काय होते तुमच्या पोरीला, विश्वास ठेवा. हे बघा प्रयत्न आम्ही पूर्णपणे करत आहे. आखरी कोर आहे वरचाच आहे ना, देव आहे ना शेवटी. हां त्याला प्रार्थना करा.
आता मॅडम वाईट नका वाटू देऊ, जुना माणूस आहे, त्यानं कायले पाहिले ऑपरेशन शिजरण हे ते. हा पहिले कुठे एवढं त्याच्या बाबतीत कुठे दवाखाने होते? हा घरीच होत जात बाबा लेकरं. पहिल्या बायला किती किती लेकरं होत मॅडम, हं? घरीच कुठे काय ऑपरेशन आणि डॉक्टर हे ते घाबरून जातात त्या लवकर, त्यांना पाहिलंच नाही ना हे सगळं. वाईट नका वाटू देऊ, आमचा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर आणि आमच्या देवावर, आणि आम्हाला माहीत आहे आमच्या आशाला काहीच होणार नाही. बरोबर आहे, काहीच होत नाही तिला आणि तब्येत तशी तिची व्यवस्थित आहे. पण आता कसं आहे, आता एवढं तिच्यामुळे अपघात झाल्यानंतर थोडंसं रिस्की काम राहतेच. आणि तिच्या मिस्टरला फोन लावा आणि लवकर बोलावून घ्या. बरं बरं लावतो मॅडम, हां फोन लावून बोलावून घेतो. आई मी लावतो रमेशले फोन. हां बसा तुम्ही इथे, याच्याजवळ बसा. अरे आले काय तुम्ही? रमेश तुम्हालाच फोन करून राहिली होती मी. आणलं ना सगळं सामान आणलं ना?
हो वहिनी, सगळं आणलं ना.
आले का तिचे मिस्टर? तुम्ही त्या फॉर्मवर सही करून द्या तेवढी. हां मग आम्ही तिला सिझरिनसाठी नेतो आता, त्या आतमध्ये नेलं तसं तुम्ही थोडी सही साईन करून द्या फॉर्मवर. आणि मावशी घाबरू नका, रडू नका, काही होत नाही तुमच्या पोरीला, देवाला प्रार्थना करा. हो बापा हो, आता देवाला प्रार्थना करावंच लागते बापा. हां आणि तुम्ही बी देवापेक्षा कमी नसता डॉक्टर लोक, तुम्ही बी देवापेक्षा कमी नसता. तो वरचा डॉक्टर, तुम्ही खालचे डॉक्टर. अजून पत्ता नाही बापा, लय वेळ झाला अंदर नेला आशाले तर. हां अजून पत्ता नाही. त्या आपण त्या दाराला जा तर आपल्याला हाकलून देतात बाबा. ए एखादं कोणी नर्स विर्स येते म्हणते मावशी खुर्चीवर बसा वा इकडे, इतका टाइम लागत नसते पण. हो हो ना, लयच वेळ लागला लागडा आशाले. काहून बरं? हां काय काय झालं काय नाही काही समजूनच नाही राहिलं. झाली डिलिव्हरी नाही झाली काय कसं? आ, नाही व ते काय तिथं गोट्या खेळून राहिले काय? उशीर लागते मग नाही तर ते इंजेक्शन टोचतात की नाही पाठीतला, ते त्याला टाइम लागते जरासा. बाया अंग चोरतात इंजेक्शन देता देता, ते लवकर नाही नशीत नशीत देतात की ते बधीर करतात ना, ते पूर्ण बधीर करायचं इंजेक्शन आहे ते, तर ते पुरं बधीर होते मग पुरं अंग. सिजर केल्यावर माहीत नाही पडत, तर त्याला की नाही लवकर इंजेक्शन ते टोचल्याच नाही जात. पाठीतलं आहे ते कण्यातलं, पाठीच्या कण्यातलं, त्याच्याच्यानं टाईम लागते त्याला. हो काय बापा रे, असं असं. हां आता काही माहीत नाही बाबा, मला एकच पोरगा व्हायला आणि तो तो बी नॉर्मलचा आहे, सिजरीनचा काही आपल्याला अनुभवच नाही आहे. नाही बाबा माया बी नाही, माया बी नॉर्मल आहेत लेकरं. पण त्या लोकांचं ऐकतो मी. आपलंही बापा आपले नॉर्मल आहेत, दोन्ही पोरं माझे नॉर्मल आहेत. सिजरीन नाही हो बाई, मी ऑपरेशन बी नाही केलं बापा, फॅमिली प्लॅनिंगचं कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन बी नाही केलं मी. नाही मी तैली करायला लावायला, मी नाही केलं. घ्या मावशी घ्या बाळाले घ्या, अभिनंदन. पेढे आणा आता, हं, पटकन पेढे आणा. <laughs> हो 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 पेढे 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 आणतो ना बाप्पा पेढे. क- काय झालं सिस्टर? काय पोरगा आहे का पोरगी आहे? हम्म, पहिले तुम्हाला लोकायला हेच पडते, काय झालं सिस्टर काय झालं सिस्टर. हा तब्येत राहिली विचारायची सगळं राहिलं, पहिले पोरगा का पोरगी विचारता. घ्या, थोडंसं बाळ कमजोर आहे, जास्त हात लावू नका त्याला, त्याला थोडंसं काचात ठेवावं लागेल दोन दिवस. नाही नाही तसं नाही सिस्टर, आम्हाला एक काळजी आहे, पोराच्या मायची काळजी आहे आणि पोराची काळजी आहे. हं? आणि पण कसं आहे, उत्सुकता राहते म्हणाले काय झालं काय झालं. असं काय कमजोर आहे का लेकरू? सातव्या महिन्याचं आहे म्हणून कमजोरच राहील. अं, बरं आहे ना. द्या बापा त्याच्या आजीजवळ द्या, त्याच्या पहिले मायच्या मायजवळ द्या. मायच्या मायनं लय आसू गायले बापा, ये लग तू राजा, जाय आजीजवळ जाय. राजा आहे का राणी आहे काय माहीत, सिस्टर काही सांगतही नाही. सांगतो सांगतो, पोरगा आहे का पोरगी तेही सांगतो. पहिले इनाम द्या, आ इनाम द्या आणि पेढे आणा. अरे बाप्पा देतो ना, भरोसा नाही का तुले? आता चार पाच दिवस इथंच हाव ना आम्ही दवाखान्यात, इनामही देतो आणि पेढेही देतो. दे बाप्पा लेकराले दे आणि दे आमच्या जवळ दे. आणि काय झालं पोरगा का पोरगी दे ना सांगून. येईन बाई, जा घ्या बाप्पा घ्या. नाही येईन बाई, तुम्ही घ्या पहिले. हा तुम्ही घ्या, तुमच्या घरचा वारीस आहे बापा. आता घ्या ना माय बाई तुम्ही, तुम्ही लय असं गायले हो माझ्या लेकरासाठी. जा तुम्ही बी आजी मी बी आजी, दोघी बी आजा आजा. हं? असं काही नाही घरचा वारीस आणि गेरीच सारखाच अधिकार आहे. तुमची पोरगी होती म्हणून तो आला. अहो ते आहे म्हणा, पण तुमचा बी अधिकार आहे ना बापा. हा
राहू द्या, कोणीच नका घेऊ, मीच घेतो माझ्या लेकराली.
दोघी मिळून घ्या. हा दोघी इनी इनी मिळून घ्या लेकराली. दे बाई दे, आमच्या नाताले दे. नात आहे का नातीन आहे सांगा ना वा बाई. नातू आहे आजी बाई, नातू नातू झाला तुम्हाला. अरे अरे वा वा, खरंच काय? अरे वा <laughs> पा मी म्हटलं की तुम्हाला सगळं चांगलं होते, नातूही झाला. आणि बाई तब्येत कशी आहे माझ्या सुनीची? चांगली आहे तब्येत, चांगली आहे. बाळाच्या आईची तब्येत चांगली आहे. बाळ जरासं कमजोर आहे तरी तसं पेटीत ठेवावं लागते. हात नका लावू बाळाले, मी कोणाच जवळ देत नाही. डायरेक्ट त्याच्या आईला रूममध्ये शिफ्ट करू, त्या बाळाला तिथं आणू. हं? थोड्या वेळ आईला दाखवलं की लगेच त्याला आम्ही पेटीत ठेवून देऊ. बरं बापा, तुम्ही म्हणता म्हणसान तसं नाही हात लावत, दुरूनच पाहतो. हो हात नका लावू, इन्फेक्शन होते आजकाल लेकराले, सही नाही होत ना. अभिनंदन तुमचं. हा अभिनंदन बाई, सुशीलाबाई अभिनंदन. हो शांताबाई <laughs> धन्यवाद. रमेश घरी फोन लावून द्या शोभाले तिच्या आईले, वाट पाहत असतील त्या.
होय मी लावतो ना, लावतो लावतो. आई या लेकराला काही आणा लागीन काय वा बाहेरून लंगोट येते?
आणजो ना मग, तिकडे अंदर खोलीत नेलं म्हणजे आणजो. <laughs> आता तिकडे खोलीत नेतात ना बाई? हो आता रूम मध्ये शिफ्ट करणार आहे.
चाल बापा शांताबाई, चाल आता, चाल. झालं बापा, आता झाली डिलिव्हरी. आशाची डिलिव्हरी सुखरूप झाली. आशाची तब्येत चांगली आहे, लेकरू बी चांगला आहे. हो गंगा, चाल आपण आता. सुशीलाबाई, या का आम्ही आता? हा, काही मदत लागली की सांगा आम्हाला. अं, शांताबाई, थांबा ना आता, एवढा वेळ थांबले, आता आशाची भेटच घेऊन जा ना. आता ती शुद्धीवर यायला लय उशीर लागीन व सरला, तोपर्यंत काय थांबू आम्ही, जातो आता आम्ही घरी. पेशंट शुद्धीवरच आहे, थांबू शकता तुम्ही. हा, पेशंट शुद्धीवरच आहे. आता आजकाल कुठे बेशुद्ध होऊन राहिले पेशंट, थोड्यापुरते बधीर होतात, शुद्धीवरच आहे ती. हो काय हो, बरं बरं. अन जाऊ दे शांताबाई, मग आशाशी बोलूनच चाललं जाऊ घरी. हं? काही मदत लागली म्हणजे सांगा हो सुशीलाबाई, परका नका समजू. हो बाई. अं, शांताबाई, तुम्ही आल्या तेच लय आभार झाले. इथपर्यंत आले, आम्हाला आधार दिला, हा किती सहारा झाला आमच्या मनाले. खरंच लय तुमचं धन्यवाद आहे बरं मनापासून. शांताबाईचं कामच ते आहे हो बाई, लडक्याच्या आसपासून काही धन्यवाद नाही म्हणा लागत.